वातावरण बदलामुळे होणाऱ्या शेती आणि पर्यावरणावरील गंभीर प्रमा परिणाम रोखण्यासाठी डब्ल्यू ओ टी आर संस्थेच्या माध्यमातून माझ्या गावामध्ये वातावरण बदल अनुकूलित शेती करण्यासाठी राबवण्यात येत असलेल्या प्रकल्पात माझा सक्रिय सहभाग राहील. मी अनुकूल तंत्रज्ञानाचा वापर करून शाश्वत शेतीचे नियोजन करेन. तसेच मला अवगत झालेले ज्ञान माझ्या गावातील इतर बंधू भगिनींना समजावून सांगेन. शेतीच्या उत्पादन वाढीबरोबर आर्थिक स्थिरता आणि पर्यावरणाची सुरक्षा जोपासण्यात माझा सहभाग असेल. यासाठी एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन, एकात्मिक कीड रोग नियंत्रण, एकात्मिक पाणी व्यवस्थापन, पशुपालन, आरोग्य आणि पोषण इत्यादी घटकांचा माझ्या शेतीमध्ये समावेश करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. माझ्या गावातील शेती शाश्वत आणि समृद्ध करण्यासाठी मी प्रयत्नांची पराकाष्ठा करेल. धन्यवाद.